तीस जुलैला रात्री सुमारे साडेदहा ते अकरा वाजेच्या दरम्यान कोपरगाव शहरातील साईप्रभा नगर येथे राहणाऱ्या वंदना दिनेश पवार यांच्या घरात चार अनोळखी चोरट्यांनी जबरदस्तीनं प्रवेश करून मारहाण करत सोन्या चांदीचे दागिने आणि रोकड असा एकूण एक लाख एकावन्न हजार सातशे सत्याहत्तर रुपयांचा मुद्देमाल लंपास केला होता. या प्रकरणी वंदना पवार यांच्या फिर्यादीवरून कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा तपास करताना पोलिसांनी कसून गुप्त माहितीच्या आधारे मुख्य आरोपी प्रसाद भारत पांडव, वय पंचवीस, राहणार वेरूळ, तालुका खुलताबाद, जिल्हा संभाजीनगर याला ताब्यात घेतलं. चौकशीमध्ये त्याने आपल्या साथीदारांची नावं उघड केली. यामध्ये आशिष राजाराम भोसले, वय एकोणावीस, राहणार अहिल्यानगर व ऋषिकेश नवनाथ धाकतोडे, वय तेवीस, राहणार नेवासा, तसेच शिवम उर्फ पवन रमेश भालेराव, वय एकवीस, राहणार खडकी कोपरगाव या पोलिसांनी चौघांना सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला अटक करून न्यायालयात हजर केलं. यावेळी आरोपींकडून चोरीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून त्यांनी चोरीचे दागिने सावेडी परिसरात एका दुकानदाराकडे विकल्याचंही उघड झालंय. ही कारवाई पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर पवार, पोलीस उपनिरीक्षक दीपक रोठे, संदीप सोन्ने, संजय पवार, पोलीस कॉन्स्टेबल महेश फड, गणेश काकडे आणि श्रीकांत कुऱ्हाडे यांच्या पथकानं यशस्वीरित्या पार पाडली आहे. माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.